आज आमचे लाडके पुतणे मुजाहिद खान यांचा आजचा आज वाढदिवस आहे. या जत्रा हॉटेलमध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. मुजाहिद खान हे खूप मेहनतीने पुढे गेलेले आहे. युनिटी प्रॉपर्टी डेव्हलपर्स यांची ही जी लँड डेव्हलपर्स, अजून ते घरे बनवून विकणारे, अशी त्यांची ख्याती आहे. चांगले कामं करतात आपले मुजाहिद पठाण. त्याचप्रमाणे त्यांचे जे पार्टनर्स आहे नासिम बेग, त्याचप्रमाणे इम्रान खान, प्रदीप दुबे, अजून बरेच लोक आहेत. तसेच आमचे पुतणे जाकीरभाई, जाकीर शेख हे नेहमी एकामेकाला सहकार्य करत असतात. यांचा संगमनेर शहरामध्ये खूप मोठा त्यांचा युनिटी प्रॉपर्टी डेव्हलपमेंट हा लौकिक ग्रुप आहे. तर मी या निमित्ताने आमच्या मुजाहिद खान पठाण यांना सर्व आमच्या मित्राकडून, खास करून सय्यद बाबा उरुस कमिटीच्या वतीने व Dez news Marathi यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मित्र मुज्जू भाऊ यांचा आज वाढदिवस आहे आणि आज आपण इथे सगळेजण जमलोय आणि या जमलो एवढं आम्हाला खूप एवढा आनंद होतोय की मुज्जू भाऊ आणि नासिम भाऊ, इम्रान भाऊ आमचे खूप वर्षापासून संबंध, इतके प्रेमाचे संबंध का मुज्जू भाऊंचा फोन आला, नासिम भाईंचा फोन आला, म्हणजे आम्हाला गर्व वाटतो बुवा हे आपले मित्र आहेत म्हणून. आणि या भाऊच्या माझ्या वाढदिवसाला आलोय, सगळे मित्र आलेत, मला खूप खरंच खूप आनंद होतोय. कारण आपण बघत असतो या इतर याच्यामध्ये की समाज समाज काय नसतो, मित्रप्रेम म्हणजे खूप मोठं असतं. आणि आज मला कळलंय, आज खूप मी आजारी होतो पण मी भेटायला आलो कारण माझ्या मित्राचा बर्थडे होता. नासिम भाऊ येणार होते, इम्रान भाऊ येणार होते. मला खूप आनंद आहे आणि माझ्या भावाला खूप खूप आयुष्य भेटो, चांगलं आयुष्य भेटो, हीच माझी ईश्वराचरणी प्रार्थना. Thank you.